नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मोझर या गावी, तालुका मूर्तिजापूर आणि जिल्हा आहे अकोला जिल्हा, खेरड्यापासून किती 5-6 किलोमीटर अंतरावरच हे गाव आहे, खानापूरच्या समोर.
5-6 किलोमीटर.
तर इथे आपलं रोनक गंगा सोयाबीन हे जे आहे याची लागवड झालेली आहे. तुम्ही पाहू शकता तूर आणि सोयाबीन किती एकरामध्ये लावलं आहे?
हे सर 2 एकरमध्ये लावलेलं आहे.
अच्छा, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव विवेक लक्ष्मी वानखडे.
अच्छा, विवेक वानखडे. तर यांचं सिद्धेश कृषी सेवा केंद्र कामरगाव याचे प्रोपरायटर आहेत आणि यांनी बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना दिलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्याचे जे अभिप्राय ते खूप चांगले आहे. इथे सुद्धा यांचा जो प्लॉट आहे हार्वेस्टिंग पिरियडला आलेला आहे काढणे.
आणि ते शेंगा बघा सर,
आणि शेंगा बघा,
शेंगा बघा,
हो, खूपच बुडापासून वरपर्यंत आणि शेंगाची क्वालिटी, दाना पण मोठा आहे याचा, है ना.
खालपासून तर वरतपर्यंत शेंगा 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 शेंगा. आणि चांगली गोष्ट असं आहे की याच्यावर येलो मोजॅक येत नाही.
येलो मोझेक येत नाही व्हायरससाठी हळद्या, हो ते सोयाबीनमध्ये जो हळद्या रोग आहे त्याला बळी नाही पडत आणि खूपच चांगलं आहे बघ.
नाही म्हणजे बघा ना तुम्ही, आता पण हिरोच आहे, त्याला बळी नाही पडत ते.
कोणत्याही दाटलेलं सोयाबीन आहे हे बघा, कुठेही पहा तुम्ही,
कोणतंही असो, तुम्ही एक आतमधलं बघा किंवा आपल्या धुऱ्यावरचं बघा, एकसारखंच आहे.
दाखवा बरं समोर समोर. लवकर येणारं वाहन आहे, रोनक गंगा आहे.
लवकर हे बघा, शेंगा बघा सर, खालपासून तर वरतपर्यंत बघा, कोणतंही झाड बघा, कोणतंही.
शेंगा बरोबर आहे, खालून वरपर्यंत एकदम टपोऱ्या शेंगा लागलेल्या आहे, खूपच चांगलं.
हे बघा, खालून तर वरपर्यंत. हा, हे बघा,
हे दाटलेलं सोयाबीन आहे, काही धुऱ्यावरचं नाही आहे, आतमधलं सोयाबीन आहे.
आतमधलं सोयाबीन आहे,
बरोबर, खूपच चांगली शेंगाची सेटिंग आहे. सोयाबीनला चांगला प्रतिसाद यावर्षी मिळालेला आहे. पहिलंच वर्ष होतं, सगळ्या शेतकऱ्यांना 2 बॅग 3 बॅग ह्याप्रमाणे माल सप्लाय केलेला होता. आणि रोनक गंगा जी आहे परफॉर्मन्स खूपच चांगले आहे, रिझल्ट खूप सुंदर.
कोणतंही बघा.
बरोबर आहे. हळद्या व्हायरस रोगासाठी बळी पडत नाही आणि उत्कृष्ट असं वाण पहिल्याच वर्षी दिलेलं आहे. पुढच्या वर्षी बऱ्याच ठिकाणी ह्या वाणाची मागणी होणार आहे आणि बरेच शेतकरी हा जो प्लॉट आहे पाहून गेलेले आहे.
बघ,
खूपच चांगली सेटिंग आहे, खूपच जोरदार. रौनक सीड्स प्रायव्हेट लिमिटेडचे रोनक गंगा हे वाण आहे सोयाबीनचं, जे आपण क्षेत्र पाहत आहोत. लाईव्ह प्लॉट आहे. आणि एवढा पाऊस झाला, सप्टेंबर महिन्याची किती तारीख आहे आज?
आज आहे 29.
29 सप्टेंबर रोजी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. पूर्ण सप्टेंबर महिना पावसात गेला तरीसुद्धा पिवळं पडलेलं नाही, झाडं सडलेले नाही आणि शेंगाची गळ नाही झालेली आहे.
आणि शेंग गळण नाही झालेली आहे.
या साईडला पण तुम्ही बघू शकता, पहा शेंगा खूपच मस्त सेटिंग आहे.
हे बघा.
इकडे दाखव बरं. खूपच चांगली शेंगाची सेटिंग आहे. प्रत्येक झाडाला चांगली सेटिंग लागली आहे. खूपच सुंदर, खूपच सुंदर.
हे बघा सर, एक सुद्धा पण शेंग गळलेली नाही.
एकही शेंग गळलेली नाही आहे. झाडाची शेंगाची टिकवण क्षमता खूपच चांगली आहे आणि खूपच चांगला माल चांगला आहे, मस्त आहे.